तोंड येणं किंवा छाले पडणं हा अनुभव आपल्याला सगळ्यांनाच कधीतरी आलेला असतो. तोंड आल्यानंतर काहीही खाताना किंवा पिताना आग होते, टोचल्यासारखं होतं आणि जर माउथ अल्सर झालेला असेल तर अशा वेळेला त्या अल्सरमुळे सतत दुखत राहतं किंवा खाताना पिताना सुद्धा खूप दुखतं. तोंड येणं यामध्ये कधी जीभ लाल झालेली असते, जिभेवर फोड आलेला असतो, कधी ओठाच्या आतल्या बाजूला फोड आलेला असतो, ओठ लाल झालेला असतो, काही वेळेस गालाच्या आतल्या बाजूला लाली येते, तिथे फोड येतो, हिरड्यांना लाली असते, असे स्टोमॅटायटिस, जिंजिवायटिस, ग्लॉसायटिस असे वेगवेगळे प्रकार असतात.
तोंड येणं किंवा आयुर्वेदानुसार मुखपाक यावर सोपे आयुर्वेदिक उपाय आणि मुखपाक होण्याची कारणं आपण बघूया.
तोंड येणं किंवा छाले पडणं याची चिकित्सा करत असताना आयुर्वेदामध्ये कवल आणि गंडूष ही चिकित्सा केली जाते. कवल याचा अर्थ थोडंसं औषधी द्रव्य तोंडात ठेवायचं आणि अशा पद्धतीने ते तोंडातल्या तोंडात सगळीकडे फिरवायचं असतं आणि थोड्या वेळानंतर ते थुंकून टाकायचं आणि साध्या पाण्याने चूळ भरायची. गंडूष गंडूष याचा अर्थ औषधी द्रव्य जास्त प्रमाणात तोंडामध्ये ठेवायचं आणि ते तोंडामध्ये दहा ते वीस मिनटं म्हणजे जोपर्यंत आपल्या डोळ्यातनं अगदी पाणी येत नाही अशा वेळेपर्यंत तोंडामध्ये धरून ठेवायचं असतं. अशा पद्धतीने ते तोंडामध्ये धरून ठेवून नंतर मग थुंकून टाकायचं आणि साध्या पाण्याने चूळ भरायची.
रूम टेम्परेचरचं थोडंसं दूध तोंडामध्ये घ्यावं. ते तोंडात सगळ्या बाजूला लागेल अशा पद्धतीने थोडा वेळ फिरवावं. थोड्या वेळाने त्याचा कोमट स्पर्श आपल्याला जाणवतो. असं जाणवल्यानंतर ते थुंकून टाकावं आणि साध्या पाण्याने चूळ भरावी. असा कवल दोन ते तीन वेळा करावा. पेरूची पाच ते सहा पानं स्वच्छ धुवून तुकडे करून दोन कप पाण्यामध्ये टाकावी. हे पाणी आटवून त्याचा एक कप उरेल असा काढा तयार करावा. हा काढा गार झाल्यानंतर तोंडात घेऊन तोंडात सगळ्या आतल्या बाजूनी लागेल अशा पद्धतीने फिरवावा. थोड्या वेळानंतर हे पाणी टाकून द्यावं आणि साध्या स्वच्छ पाण्याने चूळ भरावी. असं दोन वेळेला जेवणानंतर करावं. ऑइल पुलिंग थंड हवेमध्ये यासाठी तिळतेल वापरावं. सकाळी उठल्यावर तोंडामध्ये तिळाचं तेल घ्यावं आणि दहा ते वीस मिनटं ते तेल तोंडामध्येच ठेवावं. यानंतर ते टाकून साध्या पाण्याने स्वच्छ चूळ भरावी आणि दात घासावेत.
पोट रिकामं असताना दिवसातून दोन ते तीन वेळेला अशा पद्धतीने तिळतेलाचा गंडूष धारण करावा. याच पद्धतीने उन्हाळ्यामध्ये खोबरेल तेलाचा गंडूष धारण करावा. हे खोबरेल तेल कोल्ड प्रेस किंवा घाण्यावरचे असावे. असे तेलाचे गंडूष नियमित धारण केल्यामुळे आपली ओरल हेल्थ किंवा मौखिक आरोग्य चांगलं राहतं. जेव्हा तोंड येण्यामध्ये इन्फेक्शन असतं, म्हणजेच माउथ अल्सर तयार झालेला असतो, अशा वेळेला त्रिफळा चूर्ण याचा किंवा त्रिफळा चूर्ण आणि हळद याचा काढा करून त्याचा गंडूष धारण करावा. त्रिफळा काढा बनवण्यासाठी दोन चमचे त्रिफळा चूर्ण दोन कप पाणी घालून रात्रभर भिजवून ठेवावं. काढा बनवण्यासाठी सकाळी मंद गॅसवर आटवून एक कप उरवावं. हे उरलेलं पाणी गाळून घेऊन गार झाल्यावर हे पाणी तोंडात घेऊन दहा ते वीस मिनटं धरून ठेवावं. यानंतर ते थुंकून टाकावं. साध्या पाण्याने चूळ भरावी. दिवसातून तीन ते चार वेळेला याप्रमाणे या काढ्याचा गंडूष करावा.
तोंड येण्यामध्ये दुसरा उपचार म्हणजे स्थानिक उपचार, म्हणजे जिथे लाली आली आहे किंवा जिथे माउथ अल्सर झालेला आहे अशा ठिकाणी काही औषधी द्रव्य लावली जातात.
तूप हे पित्तशामक, दाह कमी करणारं, लाली कमी करणारं आणि त्वचेला मऊपणा देणारं असं आहे. यामुळे स्थानिक किंवा लोकल ॲप्लिकेशनमध्ये तूप हे सर्वश्रेष्ठ उपाय आहे. तूप नुसतं किंवा इतर औषधी द्रव्यांबरोबर मिसळून लावलं जातं. एक चमचा ज्येष्ठमध पावडर, त्यामध्ये दोन ते तीन चमचे पातळ केलेलं तूप घालून एकजीव करून पेस्टप्रमाणे तयार करावं. ही केलेली पेस्ट माउथ अल्सर किंवा जिथे लाली आली असेल, तोंड आलं असेल अशा ठिकाणी दिवसातनं तीन ते चार वेळेला लावावं. गैरिक चूर्ण एक चमचा, त्यामध्ये तीन ते चार चमचे पातळ केलेलं तूप घालावं. हे मिश्रण घोटून एकजीव करावं आणि जिथे तोंड आलं असेल अशा ठिकाणी दिवसात तीन ते चार वेळेला लावावं. हिरड्यांना लाली किंवा वण असेल अशा वेळेला इरीमेदादी तेल तिथे बोटाने घेऊन हळूवारपणे लावावं. पंधरा ते वीस मिनटं ठेवून नंतर कोमट पाण्याने चूळ भरावी. दिवसातून दोन वेळेला या पद्धतीने हे तेल लावावं.
ज्यांचं वारंवार तोंड येतं, वरचेवर तोंड येतं, या लोकांनी आवर्जून आपल्या आहारामध्ये काही गोष्टींचा, म्हणजे ज्या निसर्गतः पित्तशामक गोष्टी आहेत अशा गोष्टींचा समावेश करायला हवा.
उष्णता किंवा पित्त कमी व्हावं म्हणून काही गोष्टी आपण आपल्या रोजच्या खाण्यामध्ये घ्यायला हव्यात. आवळा, आवळा कँडी, आवळा सरबत किंवा मोरावळा असा कुठल्याही प्रकाराने तुम्ही घेऊ शकता. कोकम, कोकम म्हणजे सोलकढी किंवा कोकम सरबत या प्रकारे घेऊ शकतो. गुलकंद, साधा गुलकंद, प्रवाळयुक्त गुलकंद हा सकाळी खावा. दहा मनुका रात्री भिजवून सकाळी त्या खाव्यात. एक ते दोन सुकं अंजीर रात्री भिजवून ते सकाळी खावं. धने पाण्यामध्ये भिजवून ते पाणी थोडंसं उकळून गार झाल्यावर त्यामध्ये खडीसाखर घालून असं पाणी दोन वेळा प्यावं. सब्जा किंवा तुळशीचं बी रात्रभर भिजवून सकाळी ते दुधातून घ्यावं. ज्या लोकांना तोंड येतं आणि कॉन्स्टिपेशन आहे अशांनी सकाळी भिजवून रात्री झोपताना घ्यावं.
तोंड येण्यामध्ये कधीतरी तोंड येणं आणि वारंवार तोंड येणं किंवा वरचेवर तोंड येणं असे दोन प्रकार दिसतात. काहीतरी खूप गरम पटकन प्यायल्यामुळे किंवा एखादं खूप मसालेदार जास्ती तिखट खाल्ल्यामुळे काही जणांना तात्पुरतं तोंड येतं, ते एक दोन दिवस राहतं आणि थोड्याशा उपचारांनी ते बरं होतं. पण काही जणांना मात्र वरचेवर वारंवार तोंड येण्याची सवय असते. ज्यांचं वरचेवर तोंड येतं किंवा वारंवार तोंड येतं अशा लोकांमध्ये त्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम बिघडलेली असते. डायजेशन नीट होत नाही, पचन अन्नाचं नीट होत नाही, शरीरात पित्त वाढलेलं असतं, कॉन्स्टिपेशन असतं, अशा कारणांमुळे त्यांच्यामध्ये वारंवार तोंड येतं. थोडक्यात तोंड येणं हे तुमचं पित्त वाढल्याची, पचनशक्ती बिघडल्याची पहिली खूण आहे. ही दिसल्याबरोबर तुम्ही तुमच्या आहारामध्ये काही बदल करायला हवेत. पित्त कोणत्या कारणाने वाढतं, पित्तकर आहार विहार कोणता आहे, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो व्हिडिओ जरूर बघा.
वरचेवर तोंड येत असेल तर काही पदार्थ आपण टाळायला हवेत. यामध्ये प्रामुख्याने तिखट, आंबट, खारट ही चव असणारे पदार्थ खाऊ नयेत. जास्ती तेल सुटलेल्या करी, भाज्या किंवा ज्यामध्ये मसाल्यांचा जास्त वापर केलेला आहे असे पदार्थ, नॉनव्हेज, कारण हे पदार्थ पचायला जड असतात त्यामुळे कॉन्स्टिपेशन होतं.
भेळ, पाणीपुरी, दहीवडे यासारखे आंबट चव असणारे पदार्थ, जास्ती प्रमाणात चहा, कॉफी घेणं हे टाळायला हवं. याचबरोबर विरुद्ध आहार म्हणजे फळं आणि दूध एकत्र केलेले मिल्कशेक किंवा आपण रोजच्या आहारात घेतो ती शिकरण, फ्रूट सॅलड यासारखे विरुद्ध गुणधर्म असणारे पदार्थ टाळायला हवेत.
काही वेळेस काही कारणांमुळे किंवा काही लोकांना सतत रात्री जागरण करायची सवय असते. अशा रात्रीच्या सततच्या जागरणामुळे वरचेवर तोंड येतं. आपल्याला सतत मानसिक ताण असेल, आपण सतत स्ट्रेसखाली राहत असू तर अशामुळे सुद्धा वरचेवर तोंड येण्याचा त्रास आपल्याला होतो. हे सगळे उपाय करून सुद्धा जर तुमचं तोंड वारंवार येत असेल तर कामदुधा, प्रवाळयुक्त कामदुधा, प्रवाळ पिष्टी रेचन करतील म्हणजे पित्त शरीराबाहेर काढतील अशी अविपत्तिकर चूर्ण, अरगवत कपिलावटी किंवा आपलं पचन सुधारतील असं अभयारिष्ट, कुमारी असव अशी औषधं तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने घ्यावीत. तसंच वैद्यांच्या सल्ल्याने आयुर्वेदातील विरेचन हे पंचकर्म करून घ्यावं. हे विरेचन कर्म केल्यामुळे शरीरात वाढलेलं पित्त बाहेर निघून जाईल, पचनशक्ती सुधारेल आणि वरचेवर तोंड येण्याचा त्रास कमी होईल. मानसिक ताण किंवा स्ट्रेसमध्ये सतत असणं हे तोंड येण्यामागचं कारण असल्यामुळे ज्या लोकांना अशा कारणामुळे तोंड येतं त्यांनी मेडिटेशन, प्राणायाम, छानसं संगीत किंवा वादन ऐकणं, एखादा छंद जोपासणं ह्या गोष्टी त्यावरचा उपचार किंवा त्यावरची चिकित्सा म्हणून कराव्यात.
वारंवार तोंड येण्याचं कारण जाणून घ्या आणि त्यानुसार आपल्या आहारविहारामध्ये बदल करा. आयुर्वेदाचे सोपे उपाय करा. Follow Ayurveda, stay healthy.